नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम अँड लाईफस्टाईल या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. आज एक छान असा डेली ब्लॉग आहे.
काय खिचडी पार्टी. मगाशी तांबूळ पार्टी झाली.
शर्विन, झालं का चांगलं?
ननू तुला खायची भात तू ननू मग तूर डाळ बी आहे.
मग ते तुरडाळीची खिचडी.
दोन्ही मिक्स.
आता पावसाचं वातावरण झालेलं आहे, तर आपल्याला काहीतरी कुरुम कुरुम चटपटीत खाऊ वाटतं. तर मी आज छानपैकी अशा खाऱ्या शंकरपाळ्या केलेल्या आहेत. तुम्हाला जर रेसिपी पाहायची असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला दाखवेल. अगदी छोट्या भुकेसाठी असो किंवा मग लहान मुलांसाठी चटपटीत व चमचमीत असं घरीच घरच्या घरी मी स्नॅक केलेला आहे.
यो बाबा काय करतात बघाय चाललाय वय. होय पिल्या, जायचं तुला? बाबा काय करतात बघायचंय वय.
आता दरवर्षीप्रमाणे सोयाबीन लावतो तर त्याची उगवण क्षमता बघण्यासाठी अशा प्रकारे पोत्यामध्ये बी ठेवून ते चेक केलं जातं व त्यानंतर संध्याकाळच्या वेळेलाही शेतीशाळा असते, तर त्याचा व्हिडिओ मी अटॅच केलेला आहे.
थांबा.
फोटो काढ
पळायला लागलं.
त्याला बस.
बसलं खाली. कर्ज बसतंय खाली. आता बस.
हीच तर गावाकडे, मामाच्या गावाकडे मज्जा असते. खूप सारे असे सर्वजण लाड करतात व आता भाच्या तर सर्व घेतात त्यांना.
ती लय बेकडं या. अयो ते घाबरत नाही, उतरव त्याला. हा जाऊन द्या गाडी, जाऊन द्या. डुबुक डुबुक.
कोरडं जायचं सगळीकडे घेऊन.
हा ती घाबरत लय.
पिकाबद्दल टेन्शन घेऊ नका, शेती शाळेत या आणि हसत खेळत शिका. चला मित्रांनो, आता आपण पुढच्या काही दिवसामध्ये ज्या आपण एसओपीज करणार आहोत त्या एसओपी बद्दल आता आपण थोडक्यात चर्चा करूया. मित्रांनो, आता खरीप हंगाम तोंडावर आलाय. आजच्या
माझे चुलते पप्पा सर्वजण आता अशा प्रकारे शेती शाळा बघूनच सर्वजण शेती करतात. आधी करत होते, पण आता थोडे नवनवीन उपक्रम राबवतात, तर त्यामध्ये भाग घेतात. व अनुही पहा कशा प्रकारे शेती शाळेमध्ये बसलेले आहे.
काय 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 दिसतात का मास?
भारी दिसत.
संध्याकाळी जेवणामध्ये छान असे चमचमीत मासे केलेले होते. डिलेवरीनंतरने खूप दिवसानंतरनेच आता मी मा आम्ही मासे खाणार आहोत. तर मस्तपैकी असा ताव मारलेला होता. छानपैकी असे मी फ्राय केलेले आहे. याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला दाखवेल. मासे कसे झालेत तेही मला नक्की कमेंट करून सांगा. झालेत सांगा बरी, कसं काय झालेत सांगा की. आता मी मस्तपैकी ताव मारणार आहे. गाडी आपली ताटली. पिल्या आता तू ग बस. दाजी खोकला आला होय. दाजीला मासा खायच्यात का दाजी? ऑफ मासा खायच्यात होय होय.
काढायचं नाही ते खाली वडायचं.
ए दाजी नीट धर की.
अरे एक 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 धराय बाय.
सारखं उठा.